अरे आवाज कुणाचा?
काय मोठ्या प्रमाणात गैरगोटाळा झाला आहे, आज तुम्ही काय andolan केलं?
आज या पिंपरी चिंचवड शहरामध्ये मोठे मोठे विकास कामं करत असताना पैसे खाऊन पोट न भरल्यामुळं अक्षरशः ह्या अधिकाऱ्यांनी या महाराष्ट्राचं आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीच्या खरेदीत घोटाळा केलेला आहे. आज तुम्ही पाहिले असेल, 1500 रुपयाची निविदा आलेले, 1500 रुपये किंमत असणाऱ्या मूर्तींचे 1800 रुपये निविदा आलेले असताना यांनी 3900 रुपयाला मूर्ती खरेदी केल्या. म्हणजे हा भ्रष्टाचार म्हणायचा की काय, ह्याला म्हणायचं काय? म्हणजे अक्षरशः यांची हे भ्रष्ट अधिकारी सैराट सुटलेले आहेत, त्यांना कुणाचा मापदंड नाही. आम्ही आयुक्तांकडे आज मागणी करत आहोत की संबंधित अधिकाऱ्यांना ज्यांनी आदेश दिलाय त्या मूर्ती खरेदी त्याला सर्वात प्रथम बडतर्फ करा आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून यांच्यावर गुन्हे दाखल करा, अशी आज आमची पिंपरी चिंचवड शहर शिवसेनेतर्फे या ठिकाणी मागणी करत आहोत.
किती लोक हे मूर्त्यांची गैरव्यवहार झाला आहे?
भ्रष्टाचार हा आज लाखो रुपयांचा भ्रष्टाचार यांनी विठ्ठलाच्या मूर्तीत केलेला आहे. बरोबर, करोडो रुपये यांना कमी पडत असल्यामुळे यांनी विठ्ठलाच्या मूर्तीतही भ्रष्टाचार करावा अशी केविलवाणी अवस्था या अधिकाऱ्यांवर आलेली आहे.
काय मूर्तीमध्येच यांनी भ्रष्टाचार केला, आणखी कुठे कुठे केला?
संपूर्ण शहरात आज आपण पाहत असेल भ्रष्टाचाराची एवढी प्रकरणं बाहेर येत असताना महाराष्ट्राचे आराध्य दैवत यांच्या मूर्ती खरेदीत देखील अधिकाऱ्यांना पैसे कमी पडले असल्या कारणाने यांनी 1500 रुपयाची मूर्ती 4-4 हजार रुपयांना खरेदी केली. याची सखोल चौकशी करण्याची मागणी आज या ठिकाणी आम्ही जाहीर आयुक्तांकडे करत आहोत आणि सीएमलाही त्याचं निवेदन देत आहोत. आमची मागणी, ज्या अधिकाऱ्यांनी आदेश पारित केले त्यांना प्रथम बडतर्फ करा आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करा.